नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. ह्या प्रकारची जर भेंडीची भाजी तुम्ही एकदा जर बनवली आणि खाल्ली तर घरातले पोरही म्हणतील, आई परत कर ना गं भेंडीची भाजी. सर्वात आधी बाजारातनं भेंडी खरेदी करताना लक्षात ठेवायचे की भेंडी
ताजी आणि नाजूक असावी.
ज्या प्रकारची आता मी तुम्हाला दाखवते, तर भेंडी ओळखायची अगदी सोपी ट्रिक आहे. एका हाताने भेंडीचं टोक वळवून बघा, सहज जर तुटलं तर समजायचं की आपली भेंडी ही एकदम ताजी आहे. ह्या प्रकारे तुम्ही भेंडीची निवड करू शकतात. आता भेंडी घरी आणल्यावर तिला स्वच्छ नीट धुवून घ्यायचं आहे आणि हो, चक्क हाताने नाही तर कोरड्या सुती कापडाने देखील तिला व्यवस्थित मस्त कोरडी करून घ्यायची आहे, कारण ओली भेंडी जर तव्यावर टाकली तर चिटकायला वेळ लागत नाही बरं का. आता भेंडीचे पुढचे आणि मागचे देठ सर्व मस्त असे काढून घ्यायचे आहे. सर्व एकदाचे देठ काढले म्हणजे भेंडी चिरायला वेळ लागत नाही बघा. आणि मग भेंडी लांब अशा चिरून घ्यायच्या का विचारा तर, अहो एवढ्या भेंडींमधून जर एखादी भेंडी जर आतून खराब निघाली तर ती लगेच बाजूला करता येईल की आपल्याला, म्हणजे बाकीच्या भेंडीची भाजी आपली खराब होणार नाही. तर बघा आता पटापट असे सर्व भेंडींचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. मी कशा प्रकारे भेंडी चिरते बघताय ना तुम्ही, एका वेळेस दोन दोन तीन तीन भेंड्या घेते. जर तुम्ही या प्रकारे भेंडीचे देठं जर काढले किंवा गोल गोल भेंडी चिरली तर अगदी झटपट अशी आपली भेंडी चिरून होते. ही भेंडी इतकी नखरेल असते ना की नीट हाताळली नाही तर पंख्याला चिकटल्यासारखी चिकटते. अहो तुम्ही लहानपणी कधी भेंडीचा गेम खेळले का, की भेंडी कधी हाताला तोंडाला चिटकून बघू आणि आपण कसं दिसतोय त्यानंतर जोरजोरात हसायचं. जर तुम्ही पण हा गेम खेळले असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आजकाल तर बऱ्याच ठिकाणी कमी झालेलं आहे हे प्रमाण, पण काही ठिकाणी अजून पण बघायला मिळतं. तर चला आता मसाला तयार करूया. त्यासाठी लागणार आहे खरपूस भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, थोडं लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व एकत्र मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर एवढा सुंदर मसाला तयार होणार आहे की ज्याचा सुगंध तर विचारायला नको. आता आपण हा मसाला साईडला ठेवू आणि गॅसवर मी आता पॅन ठेवते आहे, त्यात थोडं तेल टाकलं आहे. तेल तापलं की यात मी आता हिंग घातलेला आहे आणि आपण ज्या चिरून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या घातलेल्या आहे. हिंग अवश्य घाला, कारण हिंग घातल्यामुळे पचनासाठी एकदम मस्त राहणार आहे. आता लांब चिरलेली भेंडी व्यवस्थित आपल्याला झाकण न ठेवता परतून घ्यायची आहे.
भेंडीची खरी गंमत ही इथेच आहे. व्यवस्थित परतली की भेंडीची भाजी ही अप्रतिम लागते.
मिक्सरमधून वाटलेला मसाला या प्रकारे झालेला आहे, पण हा आपण जरा नंतर घालूया.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ अजून घालायचं नाही आहे, कारण मीठ लवकर जर घातलं तर भेंडी ही चिकटायला वेळ लागत नाही, एकदम चिकट होते भेंडीची भाजी. तर भेंडी छान खरपूस परतली की त्यात घालायचा आहे थोडासा किचन किंग मसाला.
पण मसाले घालायच्या पहिले आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली पाहिजे, त्याच्यासाठी हाताने एकदा चेक करायची, त्यानंतरच घाला. आता ही भेंडी चिकट होती, त्याच्यामुळे थोडा वेळ अजून परतून घ्यायची आहे. थोड्या वेळ मंद आचेवर भेंडी एकसारखी परतत राहिल्यानंतर भेंडी आता लालसर झाली आहे. यात मी घालते आहे गरम मसाला आणि बाकीचे मसाले देखील घालायचे आहे.
आता याच्यात घालूया आपण मिक्सरमधून वाटलेला मसाला आणि शेवटी चवीनुसार मीठ घालते आहे मी. आता मीठ शेवटीच घालायचं आहे, कारण खमंग भेंडीची भाजी जर चिकट होणार नाही तर मुलांना ती खूपच आवडेल आणि चिकट न होण्यासाठी हाच खरा उपाय आहे.
मिक्सरमधून वाटलेला मसाला थोडा कमी वाटतोय, त्याच्यामुळे मी अजून थोडासा मसाला भुरभुरून घेते, म्हणजे भेंडीची भाजी खायला खूप छान लागेल, कारण मसाला असला म्हणजे भेंडीची भाजी एकदम खरपूस होते. तर आता मस्त एकदा परतून घेऊया. छान छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. ही वाफ काढताना झाकण न झाकताच काढायची आहे, कारण झाकण झाकलं तर पुन्हा पाणी पडलं तर त्यात भेंडी आपली चिकट होऊ शकते.
बघा तर एकदम तयार झाली ना आपली ही खरपूस अशी मस्त भेंडीची भाजी, अगदी लालसर, खमंग आणि सुगंधी. ही भाजी मुलांना खूपच आवडते आणि विशेष म्हणजे त्यांना कळतही नाही की आपण एकदम चिकट असणारी भेंडीची भाजी खाल्लेली आहे. तर बघा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचा फीडबॅक खाली कमेंटमध्ये लिहून द्या आणि पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर जर आले आहात तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पुढच्या झकास रेसिपीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत खुश राहा आणि खायला विसरू नका भेंडीची भाजी. एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा. Bye bye.